फटाकडे वाजवताय मित्रांनो, पण सावधान. मित्रांनो, तुम्ही रस्त्याच्या मध्यभागी फटाकडे वाजवताय, येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांचे नुकसान होत आहे, तुमच्या इशाऱ्याला दुखापत होऊ शकते मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ बनवायचा मुद्दा एवढाच आहे की काल आमच्या इथे एवढी दुर्दैवी घटना घडली की तुम्हाला सांगण्यासारखी नाही. पण मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, एक लहान मुलगा रस्त्याच्या मध्यभागी फटाकडा वाजवण्यासाठी गेला आणि पाठीमागून एक स्पीड मध्ये एवढ्या जोरात कार येत होती, त्या मुलाने ती कार पाहिली नाही. त्या मुलाने तो फटाकडा पेटवला आणि ती कार एवढ्या स्पीड मध्ये आली आणि त्या फटाकडा जसाच वाजणार होता तशी ती कार त्या फटाकड्याच्या जवळ आली आणि स्पीड मध्ये निघून गेली आणि नंतर तो फटाकडा जोरात वाजला. मित्रांनो, खरं खरं सांगा, तुम्ही हा व्हिडिओ लय मन लावून बघत होता ना? काय त्या पोराला ती कार उडून जाईल, नाही तर ते फटाकडा पेटल्यानंतर ना कारचा स्फोट होईल. अरे शमन्यांनो, कधीतरी चांगला विचार करा. मी तुमचा टाइमपास केलाय. मला आहे ना दिवाळीची सुट्टी लागली आहे, त्यामुळे मला काहीच काम नाही, म्हणून मी तुमचा टाइमपास करतोय. तुम्ही एक काम करा, हसू नका. हा व्हिडिओ तुमच्या प्रत्येक मित्राला पाठवा आणि त्यांचा पण टाइमपास करा आणि तू पण ढकलवर.